आबांनी सोहमला सांगितलेलं असतं की अरे अनामिकाच्या दोन्ही हातांवरती मेहंदी आहे, त्यामुळे तू एक काम कर, हा ज्यूसचा जो ग्लास आहे ना तो अनामिकाला पाजतो. त्यानंतर सोहम देखील ज्यूसचा ग्लास घेतो आणि अनामिकाला पाजतो. परंतु हे करत असताना त्याचं पूर्णपणे लक्ष काजलकडे असते, कारण काजलची तर अवस्था अगदी न सांगण्यासारखी झालेली असते. तिचं तिलाच माहिती. या कार्यक्रमामध्ये ती सर्व सर्व होणारे सोहळे सोहमबरोबर आणि अनामिका यांच्या लग्नाचे सर्व सोहळे डोळ्यांनी कसे पाहते हे फक्त तिलाच माहिती असतं. ती जड अंतःकरणाने या कार्यक्रमास उपस्थिती तिची असते. इतक्यात आबा म्हणतात की अगं काजल, ये ना बाळा, तू पण मेहंदी लावून घे ना. असं म्हणल्यानंतर तर काजलच्या दुःखांना अगदी बांधच फुटतो. काजलच्या मानसिकता ही संगीताला पूर्णपणे माहिती असते. आपली मुलगी कोणत्या प्रसंगातून जात आहे, तिच्या मनावरती दगड ठेवून ती या कार्यक्रमाला उपस्थित आहे, हे सर्व संगीताला माहिती असतं. आणि काजल देखील मनोमन खूप रडत असते. तिच्या डोक्यावरती दुःखाश्रूंचा डोंगर कोसळलेला असतो. तरी देखील ती म्हणत असते की आज अनामिकाऐवजी माझ्या हातांवरती सोहमच्या नावाची मेहंदी मला काढायची होती, परंतु हे शक्य नाही आहे. त्यामुळे ती खूप मनोमन रडत असते. संगीता देखील तिची मानसिकता जाणत असते.